चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळीस पोलिसांनी केले जेरबंद येथील स्टेशन विभाग परिसरातील गेट रोडवरील एका घरातून विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या आरोपींना पोलिसांनी केले पश्चिम बंगाल बिहार दिल्ली कर्नाटक आदी परप्रांतातून महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यात विदेशी चलनाची हेराफेरी करून लुबाडणाऱ्या टोळी मोठ्या प्रमाणात सक्रिय असल्याचं पोलिसांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून अमरावती स्थानिक गुणेशाखा पथक व वा वाशिम जिल्ह्यातील कारंजा पोलिसांनी मंगळवार दिनांक तीस रोजी दुपारच्या सुमारास मूर्तिजापूर येथील स्टेशन विभाग परिसरातील चिखली रोड स्थित राहणाऱ्या शेख अश्फाक शेख वजीर यांच्या घरात टाकलेल्या छाप्यात तीन लाख रुपयांचे विदेशी चलन जप्त करून दोन पुरुष व तीन महिलांना अटक केली सदर कारवाईमध्ये अमरावती स्थानिक गुन्हे शाखाने तीन महिलांसह जप्त केलेली रोकड दर्यापूर पोलिसांच्या स्वाधीन केली तरी तर दोन पुरुष आरोपींना कारंजा पोलिसांनी पुढील तपासाकरता अटक करण्यात आली आहे सदर प्रकरणात परप्रांतीयांचे बारा महिला व पुरुषांची गँग असून त्यात तीन महिला व इतर पुरुष असल्याचं यावेळी पोलिसांकडून सांगण्यात आलंय गेल्या अनेक दिवसांपासून मूर्तीजहापूर शहरात परप्रांतातून आलेल्या पुरुष व महिलांचं वास्तव्य असून संशयास्पद असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली यावरून अमरावती ठाणी गुन्हे शाखा व कारंजा पोलीस यांच्या संयुक्त विद्यमाने कारवाई केली सदर प्रकरणातील सात आरोपींचा युद्धपातळीवर शोध सुरू असून मुख्य सूत्रधार फिरोज हा अद्यापही फरार आहे कारंजा पोलीस तपासकामी पंचशील वाडी येथील एका घरात वास्तव्यास असलेल्या परप्रांतीयांची माहिती घेतली तर सदर प्रकरणात मूर्तिजापूर इथं स्टेशन विभाग परिसरातील वास्तव्यास असलेले शेख अशफाक शेख वजीर यांच्या घरी मिळालेल्या विदेशी रोकड व आरोपीचा तर काही संबंध नाही ना अशा विविध प्रश्नांना शहरात उधाण आलंय विशेष म्हणजे संपूर्ण प्रकरणात मूर्तिजापूर पोलिस हे अनभिज्ञ होते प्रकरणाचा पुढील तपास अमरावती ग्रामीण स्थानिक गुन्हे शाखा व कारंजा शहर पोलीस पोलीसचे पोलीस निरीक्षक दिनेशचंद्र शुक्ला पोलीस उपनिरीक्षक वसंत ठाकरे हवालदार संतोष पाईकराव गणेश जाधव मयुरेश तिवारी उमेश बिंबेकर शेरू गारवे खोलेश्वर खोपसे तपासकामी होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा